तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आपण चाललो आहोत आमच्या Pusad शहरात आहे ना बाईक रॅली आहे आणि बरेच उ- कार्यक्रम आहेत आज. तर सगळे कार्यक्रम म्हणजे बघू आपण कुठं कुठं जाणं होतं. तर आपला मित्र येतो आपल्याला घ्यायला, श्याम आपला आला आला. त्याला आहे ना घरच सापडत नाही माहिती आहे का? त्याचं वांदेवाडी अशीच असते की त्याला आहे ना कधी कधी घर सापडत नाही. वा शाबास, पाहून घे कसा दिसायला.
काळभोर.
पांढरा शर्ट कुठे आहे तुझा?
घरी.
घरी का? घरी काय करा, घर सापडलं का आज? बरोबर आज सापडलं.
सापडला.
त्या दिवशी माहित आहे का पूर्ण कॉलनी फिरून आला तो इकडून तिकडून असं एकदम. चल वाट पाहत आहेत मुलं आपले. तर मित्रांनो हे बघा एक बराबर बरं जर कंती दिखाय तो आखी डोळे बी त्याचे. हा आता चांगलं दिसत आहे. असे के कोणाकोणाजवळ आहे रे? सगळ्याजवळ आहेत का?
सगळे दोन चार दोन चार जण दोन चार लोकांजवळ.
सगळ्याजवळ वेगवेगळे असतील ना? आता इथून कुठे चालले तुम्ही?
आता माहूर.
माहूरला. असं फिरसाल ना आधी तुम्ही?
पहिले आपला दुसऱ्या मधामध्ये रॅली करायची.
हो, गावात इथं गावात आहे ना
अच्छा अच्छा, गावात नंतर तिकडून तिकडे. आता किती गाड्या आहेत पण अशा तुमच्या?
जवळजवळ पंचवीस गाड्या आहेत.
पंचवीस आहेत का?
पंचवीस.
आता हे म्हणजे आणखी बरेच जण यायचे बाकी आहे.
नाही नाही, काही उशिरा जॉईन होतील याचं कारण की आता ऑफिस ड्युटी आहे त्यांची.
हो ना. हा हा हा, आल्यानंतर.
ऑफिस ड्युटी आहे त्याच्यामुळे ते रस्त्यात जॉईन होतील.
ही गाडी आपल्याला म्हणजे आपल्या सगळ्यात आवडीची गाडी आहे ही. मला आहे ना घ्यायची आहे अशी. तुम्ही आता सेकंड हँड तरी घेऊन द्या, म्हणजे परिस्थितीनुसार सेकंड हँड घेऊ आपण. आणि हे बनवून देतील आपल्याला, यांचे गॅरेज आहे यांचं आणि नेहमी भेटतात मला. आज तुम्ही आता म्हणजे स्मरणात राहाल तुम्ही आता ब्लॉगमध्ये आलात तर, आहे की नाही? आणि हे सगळे आता बाईक रॅली, ही बाईक रॅली इथून जाणार माहूरला पंचेचाळीस किलोमीटर. आणि यांच्याकडून आहे ना समाजाला काहीतरी चांगले संदेश सुद्धा ते देत आहेत. जसं की अठरा वर्षाखालील मुलं आमच्या शहरातील Pusad शहरातील जे भरवेगाने गाड्या पळवतात त्यांना हँडल होत नाही, तर ते पण एक म्हणजे चालवू नये असं. तर असे काही वेगवेगळे संदेश आहेत. आणि ही रॅली म्हणजे आता किती जण आहेत ते? पंचवीस जण ना? वीस ते पंचवीस जण आहेत. तर यांची आता एक रील पण बनवायची आहे ते इंस्टाग्रामला टाकण्यासाठी. आणि म्हटलं ब्लॉग पण होते. आता इथून आपण जाऊ यशवंत रंग मंदिरला, तिथं परेड असते यशवंत रंग मंदिरला, तिकडे जाऊ. ठीक आहे. चल. आमचा हा जो जिम ट्रेनर आहे हा आता उठून आला जिम ट्रेनर. आणि कशासाठी आला भाऊ सांगा जरा यायला.
केळे घ्यायसाठी आला तो घरी.
केळे केळे घ्या. आज स्वतंत्र दिवस आहे, स्वतंत्रता दिवस आहे. हा?
आज
आज पंधरा ऑगस्टच्या दिवशी हा आहे ना, मग आता उठून आला. मला वाटलं त्याच्यासाठी आला असणार, पण तो आहे ना केळे घ्यायला आला. तो फिटनेस किती महत्वाची आहे, म्हणजे स्वतंत्र मिळाला ते ठीक आहे, पण आपण आपल्या देशासाठी काय करू शकतो, तर आपण काय म्हणतात त्याला तंदुरुस्त राहू शकतो.
केळे
हा एक संदेश तो देतोय की या दिवशी सुद्धा फिटनेसचं म्हणजे काय म्हणतात त्याला आपण फिटनेसची काळजी घेऊन स्वतंत्रता दिवस साजरा करतोय तो, असंही म्हणू शकतो आपण. हो, चांगला संदेश देत
लोकांना एक चांगला अ, संदेश देत देत आ- आशिष.
आहे देत आहे आशिष असं वा. तर चांगली गोष्ट आहे. आम्ही ते त्याला विचारतोय, असं मजा घेतोय आम्ही त्याची की कमाल आहे तो आजही म्हणजे केळे घ्यायला आला फिटनेसचं, पण चांगली गोष्ट आहे, खरंच चांगली गोष्ट आहे.
नाही नाही चांगली
बेस्ट लक. सगळ्यांनी असं करायला पाहिजे, कन्सिस्टन्सी महत्वाची आहे.
आणि बॉडीला
आपणही ब्लॉगिंग करायला आलो ना, ते कन्सिस्टन्सी आहे.
चांगली वळण.
चला आपण जाऊ नाईक साहेबांच्या याच्यात पुतळ्याजवळ, आणि तिथं आहे ना, तिथं जरा तुम्हाला दाखवतो कसं सजवलेलं आहे ते सगळं. फाउंटेन लावलेलं आहे असं, हे हे फवारे आहेत आणि पलीकडे पण सजवून आहे. हे रस्ता कुठून आहे? तिकडून आहे, पलीकडच्या साईडनं आहे.
लावतो.
तर मित्रांनो हे बघा इकडे हे सजवलेलं आहे आणि हे मुलं वगैरे इकडे सगळे फोटो काढत आहेत आता. म्हणजे असा एकंदरीत माहोल आहे शहरात. आणि पलीकडे आहे ना ते हे अंध लोक आहेत वाटतं, दिव्यांग लोक आहेत, तर त्या दिव्यांग लोकांचे गाणे सुरू आहे, गाणे गात आहेत ते, तर ते गाणे सुद्धा ऐकू आपण. चला.
आता आलो मी घरी आणि बाहेर म्हणजे कसं रॅली वगैरे आहे सगळं काही पाहून आलो मी एकटा एकटा. आणि एकटाच गेलो होतो गाडीवर आणि कोणाला नेलं नाही मी सोबत. मी माझ्या मित्रांसोबत गेलो. माझ्याकडे खूप मोठा झेंडा आहे, घरात ठेवून आहे ते झेंडा. हा त्याला आहे ना झेंडा पाहिजे म्हणते. अबे झेंडे आता संपले असतील, घेऊन यायचं असं म्हणत आहे तू विकत. पण गाडी कुठे आहे माझ्याकडे?
सायकल घेऊन चाल ना.
सायकल घेऊन चाल ना, इतका पैदल पैदल तिथे किती दूर जावं लागते. ऊन बघ किती आहे. तुमची गाडी घेऊन ये ना, जाऊ ना. कोणता झेंडा पाहिजे पण तुला?
Indian flag, इंडियन फ्लॅग कलर कोणते असते म्हणून मला पहिले ग्रीन, white, orange,
हा इंडियन फ्लॅगचा. हा हा green white orange असते का? अबे ऑरेंज व्हाईट ग्रीन असते, उलट सांगत आहे तो. आणि मध्ये काय असते त्याच्या? असं एक गोल असते ना.
ते ते ब्ल्यू कलर.
हो काय असते पण ते?
ते इंडियन फ्लॅगचं ते असते, इंडियन फ्लॅगचा ते असं असते ते इंडियन, मग ते झेंडा दिसते.
ते ते तसं असते का ते बघ, ते ते जाधव काकांच्या घरावर आहे तसं.
हो तसं दिसते तसं.
हा काय म्हणतात त्याला?
त्याला बोलते
बोल लवकर. त्याला जर तू बोललं काय म्हणते तर मग खरं मानेल मी की दादू भाई है भाई, दादू भाई.
मला घेऊन देता,
हो मग घेऊन देतो. पहिले सांग त्याला काय म्हणतात.
त्याला बोलते इंडियन फ्लॅग.
इंडियन फ्लॅग तर बोलतात रे, त्या चक्राला काय म्हणतात?
ते चक्राला गोल.
हा गोल नाही, त्याला काय म्हणतात माहित आहे का?
हा
तुला सांगून देतो मी, आठवण ठेव. अशोक चक्र.
अशोक चक्र.
हा अशोक चक्र. आणि आज काय आहे?
आता घेऊन द्या मला.
हो घेऊन देतो ना. आज काय आहे?
आज आज आहे ना हे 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 आहे ते तिकडे बी झेंडा आहे ते.
हो झेंडा आहे ते जाऊ दे, पण आज काय आहे?
आज इन इंडिपेंडन्स डे आहे.
इंडिपेंडन्स डे. मराठीत काय म्हणतात त्याला?
इंडी
नाही नाही रे, स्वतंत्र दिवस, स्वतंत्रता दिवस.
संत संत संत्र संत
काय? हा स्वातंत्र्य दिवस बे, स्वातंत्र्य दिवस. इकडे बघ काय म्हणतात, स्वातंत्र्य दिवस.
स्वतंत्र दिवस,
हा स्वातंत्र्य दिवस.
स्वतंत्र्य दिवस,
हा स्वातंत्र्य दिवस. आता म्हण फास्ट.
स्वातंत्र्य दिवस, स्वातंत्र्य दिवस, स्वतंत्र दिवस, स्वतंत्र दिवस, स्वतंत्र दिवस.
स्वातंत्र्य दिवस, स्वतंत्र दिवस, स्वातंत्र्य दिवस. हा आता शिकला तो. ठीक आहे.
नाही कसं?
आज आपण आझाद झालो होतो, आपण कैदमध्ये होतो.
अरे नाही, भगवान आजाद झाला आज.
हा कोणता?
आहे आपला कृष्ण भगवान
हे हे कोण म्हणे तुला?
आज आजाद झाले ते.
आज देश आझाद झाला वे.
त्याला हो देश आजाद झाला.
हा, आपण गुलामगिरीत होतो.
नाहीतर
आपल्यावर इंग्रज जे होते, ब्रिटिश लोक, त्यांची आहे ना, ते आपल्याला मारायचे खूप, असे तुझ्यासारख्या मुलांना असे पकडून न्यायचे, त्यांना खूप मारायचे, काम करायला लावायचे. तू कसं खोराटी कसं काम करतं तसं काम करायला लावायचे, हंटरनं मारायचे.
अबे सालांचं कापून टाकतो बेटा, मला मारील बेटा.
ए आवे नको बे, आवे जाऊ दे, आवे नको असं, आवे नको बे, आवे जाऊ दे, तुझा राग खराब आहे. आता झालो ना आपण स्वतंत्र, आता गेले ते, आता नाही आहे, आता नाही आहे.
आज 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 नाही असं, उद्या ते उसते उद्या असते का ते ते ह
काय कोण ते लोक का ब्रिटिश लोक? हो, काय करतं मग उद्या असले तर? आबे नको बे, आबे तसं नाही.
कापूनच टाकतो बेटा. आपण नाही कापूनच टाकायला लागते त्यांना.
दा दादूचा राग खूप डेंजर आहे बाई. मी जाऊन आलो दादू सगळीकडे, पण आता गाडी नाही ना आपल्याजवळ तुला झेंडा घेऊन द्यायला.
कुठं आहे कुठं आहे गाडी?
हा, गाडी नाही आहे, कुठं आहे ते मला काय, बाबा घेऊन गेले गाडी.
मग लीना म्हणले होते.
हा, मग थोड्या वेळात जायचं का आपण? थोड्या वेळात जाऊ मग आपण. इकडे चालली आपण बाहेर जाऊन.
आणि आमच्या स्कूलमध्ये काय मस्त झालं रे डान्स.
काय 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 झालं स्कूलमध्ये?
एक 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 आदमीला असं करत होते बघ, पण ते गुंडा गुंडा इंडियन आर्मी कसं रिअल मध्ये करते तसं करत होते.
कसं अबे कसं?
और मेला ना तर असं त्याला नक आम्हाला वाटलं रिअल मध्ये मेला ना, और स्टेजच्या बाहेर जाऊन तिला नकली आहे.
हा नाखुश ना कोण? अच्छा, असा शो झाला यांच्या स्कूलमध्ये, प्रोग्राम झाला असेल त्याच्यात असे गोळी वगैरे मारत होते का?
अबे नकली बंदूक, आपली खेळायची बंदूक
खेळायची बंदूक? हो, पण त्याच्यातच असं तेच म्हणत आहो, मग गोळ्या मारत होते असं तसं ना.
हो
आणखी मग खायला काही दिलं की नाही दादू तुम्हाला?
दिले ना, लई सारं दिलं.
काय दिलं? लय सारं म्हणजे काय मग दे ना मला थोडस.
मग तुला कसं देऊ?
का
आमच्या स्कूलमध्ये आज होतं ना तुला. मग
तुमच्या स्कूलमध्ये यायला माझी ऍडमिशन आहे का तिथं? मी काय तुझ्या एवढा हो का लहान?
मग पॅरेंट्स सगळे आले होते
हा, मग तुम्हाला बोलवलं होतं का, असं सांगितलं होतं का?
आज, पॅरेंट्स आले होते. मग तू माझी मम्मी तर नाही आली, तू तू आला असता तर आपण दोघं जाणार असतो.
हा, मग काय गेलो असतो. तुझ्या ते स्कूलमध्ये सगळे व्हिडिओ पाहतात म्हणते आपले. तुझी मॅम म्हणत होती मला, मला काकाची गाडी घेऊन ये, मग मी तुला झेंडा घेऊन देतो.
नाही
तुला देते, तुझे काका आहे ना रे.
नाही, मी बोलतो आधी भाऊ नुसतं मी एक त्यांच्याकडून गाडी चाबी मागतो, मग मागून येऊन जाशील तू आणि बोलशील मला गाडीची चाबी पाहिजे. हो
हो चालते, जाय जाय ना, माग ना आता पटकन, लवकर जायचं असेल तर. चला भाई आपण जाऊ, दादूला झेंडा घेऊन देऊ.
तू इथे.
तर दादू खुश झाला भाई, गाडीची चाबी मिळाली. आम्ही येतो, त्याला झेंडा घेऊन देऊ आपण. तर मित्रांनो शंभर रुपयाचा झेंडा घेतलेला आहे दादून. हे बघा कितीचा आहे, शंभर रुपयाचा आहे. ते बघ, ते हे पण झालेलं आहे ना, हे याच्यावर नाही आहे कोणता, हेच घेतं का आता? हा लगा के देते, असं लावून देतात मला. काय करा सांग, लवकर लवकर बोल, ऊन लागत आहे. हा कोणता वाला ते आता सांगितलेलं तेच का? हा त्याला नाही घेऊन दिलं तर असं तोंड एवढं फुगवतं ते, पहिलेच फुगलेलं तोंड आहे ते. हो रे. दादूचा झेंडा आहे ना, चिकू घेऊन गेला होता फोटो काढण्यासाठी. तर दादू काय करतोय पाहतो मी आता. हे बघा काय करतोय.
हे इकडे दे रे, मला देऊन दे, जाऊ दे, त्याला देऊ नको, माझा आहे ते झेंडा. तर मित्रांनो, आजचा असा हा आपला vlog तुम्हाला कसा वाटलाय कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा, आहे की नाही? तर लवकरच भेटू नवीन एका vlogमध्ये आणि परत स्वतंत्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला सुद्धा. ठीक आहे, चला बाय.